दिली फक्त 5.25 लाख रुपये. आम्ही 7,40,000 रुपये. ही 3,55,000, फक्त 6,35,000, तो 9,11,000 रुपये.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जे स्टॉक बघणार आहे ते महावीर मोटरला असणार आहे. महावीर मोटरला तुम्हाला सर्टिफाईड कार भेटणार आहे, गॅरंटी वॉरंटीमध्ये पण भेटणार आहे, इंजिन गिअरबॉक्सची गॅरंटी वगैरे पण भेटणार आहे. त्यानंतर इथले ओनर जे आहे राहुल सर, त्यांना आपण भेटू आणि गाड्याबद्दल माहिती घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार.
महावीर मोटरमध्ये आज आलेलो आहे. काय दर्शकांना काय भेटणार आहे स्टॉकमध्ये नवीन आणि काय चेंजेस आहे आपल्याकडं?
सर, विथ सर्व्हिस रेकॉर्डवाली गाडी मिळेल, नॉन ॲक्सिडेंट मिळेल, विथ ट्रान्सफर मिळेल. तुम्ही गाडी या ज्या किमतीत फायनल होईल त्या किमतीत तुम्हाला नावावर वगैरे सगळं करून देण्यात येईल. जी काय किंमत होईल त्यात नावावर करून दिलं जाईल सगळ्या गोष्टी. एक वर्षाची इंजिन गिअरबॉक्सची वॉरंटी मिळेल, पण सर्व्हिस तुम्हाला दुसरी सर्व्हिस तुम्ही घेतल्यानंतर शोरूमलाच करायची. बाहेर लोकल गॅरेजला काय खोललं तर त्याला जबाबदार महावीर मोटर राहणार नाही.
तर सर, पहिली गाडी आहे आर्टिगा, जी की मोस्ट डिमांडमध्ये गाडी आहे. पेट्रोल CNG, कधीचं मॉडेल असणार आहे आणि काय डिटेल?
ही 2016 चौथ्या महिन्याची गाडी आहे.
ओके.
ही घरातल्या घरात सेकंड ओनर झालेली आहे. 40,000 ओरिजिनल चाललेली. तुम्ही शोरूमला नेऊन चेक करा, सर्व्हिस रेकॉर्ड मिळेल, सगळं मिळेल. या गाडीची किंमत आहे फक्त 6,35,000. नवी कोरी सारखी गाडी सारखी गाडी.
त्यानंतर दुसरी गाडी आहे स्विफ्ट, जी की मोस्ट डिमांडमधली गाडी आहे, सगळ्यात जास्त आवरेज देणारी गाडी आहे आणि लो मेंटेनन्समधली ही गाडी स्विफ्ट. कधीची असणार आहे सर?
ही 2016ची लिमिटेड एडिशन व्हर्जन आहे. हे ग्राफिक्स वगैरे येतं, हे कंपनीचं आहे सगळं. हे लिमिटेड एडिशन मॉडेल आहे. 2016ची आहे. 1,34,000च्या आसपास चाललेली गाडी विथ सर्व्हिस रेकॉर्ड. गाडीची किंमत ठेवलेली फक्त 5.25 लाख रुपये. थोडंफार मान सन्मानसाठी कमी करेल आणि विथ ट्रान्सफरमध्ये नावावर करून देईल.
सर, या गाडीवर लोन किती होणार आहे आणि डाऊन पेमेंट किती करावं लागणार आहे?
725, 750 सिव्हिल जर असेल तर लाख 1.5 लाख रुपये डाऊन पेमेंटमध्ये बाकीचं लोन करून देईल.
1.5 लाख रुपये डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी तुम्ही तुमच्या घरी घेऊन जाऊ शकता, बाकीचं लोन करून देण्यात येईल. त्यानंतर गाडी आहे i20, कधीची असणार आहे सर?
ती नाही, 2013 डिसेंबरची आहे. i20 Asta, keyless एंट्रीवाली, 6 एअरबॅग, 1 लाख किलोमीटर चाललेली आहे विथ सर्व्हिस हिस्ट्री. ही 3,55,000, 12,11,000 रुपये. तर त्यात पण योग्य तो मानसन्मान ठेवण्यात येईल.
त्यानंतर मित्रांनो, पोलो, लाल कलर मध्ये लाल परी, कधीची असणार आहे सर?
ही लालपरी आहे 2019ची, कम्फर्ट लाईन 1.2 इंजिनवाली, पेट्रोल सेगमेंटमधली आहे.
ओके.
5.25 लाख रुपये ऑफर प्राईज आहे. थोडंफार मानसन्मान ठेवून मिळून जाईन आपल्याला. हिला 50-60 हजार रुपये जरी प्रोफाईल चांगला असेल, 700 725 प्लस, तर 50-60 हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये बाकीचं लोन करून देऊ. ही 2013 सातव्या महिन्याची आहे.
आणि काय डिटेल?
ही 49,000 चाललेली फक्त, विथ सर्व्हिस रेकॉर्ड. ही गाडीची किंमत आहे 3,35,000 रुपये. हिच्यात पण थोडंफार मान सन्मान ठेवून तुम्हाला गाडी देईन.
परत एकदा होंडाची लाल परी आणलेली आहे. मित्रांनो, गाडी खरंच कम्फर्टमध्ये. ही जर गाडी असेल ना होंडाची तर अमेज आहे. कधीचं मॉडेल आहे सर?
ही 2019ची VX आहे, टॉप एंड व्हर्जन. सगळ्यात ज्याला ॲव्हरेज पाहिजे ना, टू व्हीलर पण जिंदगीत चालवायची नाही, त्यांनी अमेज वापरायची. भयान ॲव्हरेज 20-22चं तर सिटी एरियामध्ये देते. हायवेला जर 80-90च्या आसपास जर चालवली ना तर भयान ॲव्हरेज देते. ही गाडी तुम्हाला 6.5 लाख रुपये, त्यात पण योग्य ते मान सन्मान ठेवू.
ओके, त्यानंतर
2015 सप्टेंबरची आहे, पण 53,000च्या आसपास चाललेली, विथ सर्व्हिस रेकॉर्ड. एकदम चांगली गाडी आहे, 5,35,000 रुपयाला WRV.
WRV, जी की बेस्ट गाडी आहे. ग्राउंड क्लिअरन्सला वगैरे तुमच्यासाठी बेस्ट गाडी राहणार आहे.
टॉप एंड मॉडेल आहे सर, कीलेस एंट्रीवाली, सनरूफ बिनरूफ सगळं येतं, लेदर अपहोल्स्ट्री वगैरे सगळं, सिंगल ओनर, VIP number आहे. गाडीची किंमत फक्त 6,75,000, त्यात पण योग्य तो मान सन्मान ठेवून गाडी देऊ.
होंडाची जॅज, जी की एकदम मस्त कलरमध्ये आहे, MH 12 पासिंगमध्ये. काय कधीची असणार आहे?
ही 2018ची आहे, 32,000 चाललेली आहे फक्त. मी होंडा स्पेशलिस्ट आहे, होंडा फॅन आहे, होंडा लवर आहे. माझ्याकडे तुम्हाला जास्त करून होंडाच्या गाड्या भेटतील. ही 2018ची V model आहे, मॅन्युअलमध्ये आहे, 32,000 चाललेली, फक्त 4,85,000 रुपये.
सिल्वर कलरमध्ये. हिचे काय डिटेल असणार?
ही 2015ची आहे, ही पण व्ही आहे, लेदर अपहोल्स्ट्री वगैरे सगळं, पण ही ऑटोमॅटिक आहे. हिची किंमत फक्त 4 लाख रुपये, 89,000 चाललेली, सिंगल ओनर.
काय डिटेल आहे सर?
सर, या गाडीचं वैशिष्ट्य म्हणजे सिंगल ओनर. 2012 सप्टेंबरची गाडी, 1,14,000 चाललेली, ओरिजिनल, 1.6 SX, optional नाही, की वाली.
ही वाली.
सिंगल ओनर, एकदम शोरूम कंडिशन गाडी आहे. जे आहे ओरिजिनल आहे, ह्याच्यात काहीच केलं नाही. फक्त मागची डिक्की एक क्वार्टर पॅनल पेंट केलेलं आहे, ते बी कलर उडल्यामुळे. गाडी अशा भावात देईन की इमॅजिन पण नाही करू शकत. 3,35,000 रुपयाला, डिझेल.
3,35,000 रुपयामध्ये डिझेल वरना जर तुम्हाला भेटत असली ना मित्रांनो, तर मग बोला आणि पटापट कॉल करा आणि ही गाडी लवकर बुक करा. त्यानंतर आहे इनोवा, जी की 8 सीटरमध्ये सर्वांची फॅन, लो बजेटची गाडी आहे. काय डिटेल असणार सर?
सर, ही 2010 सप्टेंबरची आहे, व्ही मॉडेल आहे, 8 सीटर. ही तुम्हाला विथ पासिंग रजिस्ट्रेशन करून हवी असेल 5 वर्ष पुढचे तर 3,60,000 रुपये आहे. अशी घ्यायची असेल तर 3,40,000 रुपये.
तर दुसरी गाडी काय डिटेल असणार आहे सर?
ही 2018ची रेनॉल्ट डस्टर 110 ऑटोमॅटिक आहे. भयान ॲव्हरेज, पार वावरात न्या बांधावं जाईन गाडी.
ही 2018ची, 1,14,000 चाललेली सेकंड ओनर गाडी आहे. एकदम मास्टरपीस गाडी आहे. या गाडीची किंमत आहे फक्त 6,40,000 रुपये.
क्रेटा आहे पेट्रोल इंजिनमध्ये, कधीची गाडी असणार आहे सर?
ही 2018ची आहे, 68,000 चाललेली आहे. आतनं नवी सारखी कोरी करकरीत गाडी आहे. लाल कलर आहे, MH 04 मध्ये आहे. या गाडीचे रेट 6,75,000, त्यात पण योग्य तो मान सन्मान ठेवू.
6,75,000 रुपयामध्ये क्रेटा भेटणार आहे मित्रांनो. दुसरी क्रेटा ही असणार आहे ऑटोमॅटिक. मला हिचं माहिती आहे, 2018ची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, 92,000 किलोमीटर चाललेली आहे. गाडी एकदम जेन्युअन गाडी आहे, कारण मी चालवलेली आहे त्यासाठी सांगतोय. ह्या गाडीची प्राइस काय असणार आहे आणि काय व्ह्युअरसाठी बेस्ट रेट देणार?
तुला प्राइस तर माहिती होती, तरी पण मी एकदा सांगतो, 9,11,000 रुपये.
हो. 9,11,000 रुपयामध्ये ऑटोमॅटिक गाडी भेटणार आहे मित्रांनो. जमाना जसं चालू आहे त्यासाठी तुम्हाला सुद्धा जमान्यासोबतची गाडी आहे क्रेटा. काय डिटेल असणार आहे सर?
ही 2022ची आहे, 1.5 EX, 60,000 चाललेली आहे, ओरिजिनल विथ सर्व्हिस रेकॉर्ड सगळं, 12,11,000 रुपये.
ते ब्रेझा, जी की लाल कलर, MH 12 passing, कधीचे मॉडेल, काय डिटेल?
दोन आहे माझ्याकडे ब्रिजा. एक 2017ची, ही सेकंड ओनर ZDI plus आहे. एक 2016ची ZDI फक्त, सेम चाललेले आहे, 74-75 हजार किलोमीटर चाललेले आहे. हिचे आम्ही 7,40,000 रुपये कोट करतो, ती 7 लाख रुपये कोट करतोय. या जवळ योग्य तो मान सन्मान ठेवून देऊ.
तर मित्रांनो, आपण सगळा स्टॉक बघितलेलाच आहे महावीर मोटरला. महावीर मोटरला तुमच्या डिसेंबर महिन्यासाठी खास ऑफर काय असणार आहे, काय बेस्ट ऑफर असणार आहे डिसेंबरसाठी?
सर, तुम्ही समोर या, वस्तू बघा, समोर या, वस्तू बघा, शोरूमला न्या आणि तुम्हाला खात्रीशीर नॉन ॲक्सिडेंट चांगली गाडी हवी असेल तर या डिसेंबरला या महावीर मोटर्सकडनं आपल्याला चांगली भेट मिळेल.
आणि सर, लोन फॅसिलिटी वगैरे सगळं अवेलेबल आहे?
सगळं आहे, लोन फॅसिलिटी करून देऊ. तुमचं सिव्हिल चांगला असेल दादा तर जेवढं मॅक्झिमम लोन करता येईल तेवढं मॅक्झिमम लोन करून देतो.
मित्रांनो, कसं आहे, ही इंडस्ट्रीमध्ये गाड्या तुम्हाला भेटणारच आहे, पण सर्टिफाईड कार्स, त्यानंतर किलोमीटरची गॅरंटी, वॉरंटी, त्याच्यानंतर तुमच्यासोबत डीलरशिप आणि तुमचं नातं हे असंच घट्ट राहिलं पाहिजे, ते आमचे प्रयत्न असतात. आमचे प्रयत्न हेही असतात की तुम्हाला चांगली गाडी भेटावी, जेन्युअन किलोमीटर, जेन्युअन गाडी भेटावी, तुमच्या रेटला भेटावी, म्हणून आम्ही व्हिडिओ करत असतो. तर सर सोबत भेटलो, तुम्हाला सगळ्या गाड्या दाखवल्या, सगळ्यांनाही बेस्ट सगळ्या प्राईसबद्दल तुम्हाला सगळं सांगितलं. तुम्ही कॉल करा, व्हिजिट करा न.
एक मिनिट, एक अजून एक विशेष सांगायचं आहे की सर, या इंडस्ट्रीमध्ये आम्हाला 36 वर्ष झाले सर. ऊन, पावसाळे, हिवाळे सगळे बघितलेले आम्ही.
आता जे जे ट्रेड निघाले, सगळ्यात स्वस्त गाडी आहे आणि सगळ्यात हे, सर, ऑनलाईनच्या जमान्यात तुम्ही कसा विश्वास ठेवता हो? सगळ्यात स्वस्त गाडी तुमच्या आमचीच गाडी आहे ना, का त्यांनी घरी तर तयार नाही केलेली? मग तो स्वस्त कशी देऊ शकतो? सात डीलर, त्या गाडीचे रेट बघा, चार गाड्या, चार डीलर लोकांचे रेट बघा, रेट मॅच करा. नुसता स्वस्तात गाडीकडेच्या नादात फसू नका. पैसे तुमचे. 21व्या शतकात आपण राहायला आहे, त्यामुळे विचार करा गाडी घेताना आणि मग निर्णय घ्या. बाकी काही म्हणणं नाही माझं.
नक्कीच मित्रांनो, हे गोष्ट बरोबर आहे, कारण स्वस्त स्वस्त आजच्या जमान्यात काय भेटतं? तर तुम्ही एकदा या, समोर या, समोर येऊन गाड्या बघा, चेक करा, एक गाडीची ट्रायल घ्या आणि यांच्यासोबत व्यवहार करून बघा, तुम्हाला नक्कीच आनंद वाटणार आहे. त्याच्यासाठी thank you, thank you sir, तुम्ही टाईम दिल्याबद्दल.
Thank you.
आम्ही नवीन व्हिडिओसाठी लवकरच तुमच्याकडे येऊ.
चालेल.
Thank you so much.